यावली शहीद राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यनगरी आणि आता राज्याच्या घरपट्टी जनजागृती आंदोलनाला दिशा देणारे गाव. ग्रामपंचायतच्या वतीने गावात अनेक दिवसांपासून थकीत असलेल्या घरपट्टी कराबाबत गावकऱ्यांना जनजागृत करण्यासाठी हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. रॅलीची सुरुवात झाल्यानंतर प्रमुख मार्गांवरून घोषणा देत मोठा जनसमुदाय पुढे सरकू लागला. या रॅलीत एक व्यक्ती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे वेश परिधान करून सहभागी झाला होता. त्यांचं मार्गदर्शन, समाजसेवा आणि गावगाडा तत्वज्ञानाची आठवण करून देत या रॅलीने लोकांचे लक्ष वेधून घेतले. यासोबतच दिव्यांग बांधवांनीही सक्रिय सहभाग नोंदवत या उपक्रमाला सामाजिक एकात्मतेची जोड दिली. ग्रामपंचायतच्या नेतृत्वात सरपंच, उपसरपंच, ग्राम अधिकारी, सदस्य, त्यांच्यासोबत माजी सरपंच आणि असंख्य सामाजिक कार्यकर्ते व ग्रामवासी उपस्थित होते. या आंदोलनाचा मुख्य हेतू घरपट्टी भरा, गावाचा विकास करा हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचविणे होता. शासनाच्या सवलतीच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी गावकऱ्यांना प्रोत्साहित केले गेले. राज्यातील पहिलेच घरपट्टी जनजागृती आंदोलन म्हणून यावली शहीद ग्रामपंचायतचा हा उपक्रम आता संपूर्ण जिल्ह्यात कौतुकाचा विषय बनला आहे.
आम्ही यावली शहीद या गावामध्ये करवसुली आंदोलनाचा हा महाराष्ट्रातील पहिलाच उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामुळे आम्हाला आशा आहे की नक्कीच जनजागृती होऊन जनतेमध्ये कर भरण्याची जी भावना आहे ती नक्कीच जागृत होणार आहे. करवसुली नसल्याकारणाने गावचा विकास हा थांबलेला आहे. करवसुली ही कर भरणा करणे हे नुसतं एक आपलं एक खर्चाची बाब नसून ती एक भविष्यासाठी जे आपण जे तरतूद केलेली असते. आणि करवसुली जर झाली आणि ग्रामपंचायत जवळजवळ प पैसा आला तर ग्रामपंचायत गावकऱ्यांच्या मूलभूत गरजा ह्या पूर्ण करू शकतात. आणि ग गावच्या मूलभूत गरजा जशा भरपूर राहतात, जर मूल मूलभूत गरजाच पूर्ण झाल्या नाही तर आपण समोर गावचा विकास करू शकणार नाही. आणि म्हणून आम्हाला हे आंदोलन करणे गरजेचं वाटलं आणि आम्हाला शाश्वती आहे की आमचे गावकरी त्याला नक्कीच प्रतिसाद देतील.